हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस दिनांक 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. राज्यामध्ये क्रीडा व खेळाचा प्रचार व प्रसार व्हावा याकरिता खास करून शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत क्रीडा व खेळाचं महत्त्व पोहोचविणं, निरोगी राहण्याचा संदेश, युवक युवतीमध्ये क्रीडाविषयक वातावरण निर्माण व्हावे, क्रीडा संस्कृतीचं संवर्धन व जतन व्हावे यासाठी विविध उपक्रम क्रीडा दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात येत आहे. भारत सरकार, खेल मंत्रालय व माननीय आयुक्त, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय AMRAVATI द्वारा विविध क्रीडा स्पर्धा दिनांक 29 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहेत. दिनांक 29/8/2025 रोजी कॅरम, म्युझिकल चेअर, जिल्हा क्रीडा संकुल AMRAVATI, रायफल शूटिंग, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ AMRAVATI, आट्यापाट्या, थांगता मार्शल आर्ट, मिनी गोल्फ, विभागीय क्रीडा संकुल मोर्शी रोड AMRAVATI, हॉकी प्रदर्शनीय सामने क्रीडा स्पर्धा आयोजन दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी दौड, स्क्वॅश, टेबल टेनिस, जिल्हा क्रीडा संकुल AMRAVATI, लाठीकाठी, rope skipping, karate, kick boxing, जिल्हा क्रीडा संकुल AMRAVATI. क्रीडा स्पर्धा आयोजन दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सायकलिंग, MIDC Nandgaon Peth, mallakhamb प्रात्यक्षिक, आष्टेडू आखाडा, ऑनलाईन प्रश्नमंजुषा आदींचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत दिनांक 29 ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत ऑनलाईन सुरू राहील. स्पर्धा कार्यक्रमाकरिता आपल्या शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभागी करून प्रवेश अर्ज दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय AMRAVATI येथे कार्यालयीन वेळेत सादर करावे. राष्ट्रीय क्रीडा दिन उत्सवाचे AMRAVATI जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, नागरिक, शासकीय, निमशासकीय कर्मचारी यांच्यामध्ये सदर दिनाच्या निमित्ताने आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करून निरोगी राहण्याचा मूलमंत्र देणं आवश्यक आहे. विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करून खेलेगा छात्र तो खेलेगा राष्ट्र यासाठी प्रयत्न करावा. तसेच विविध उपक्रमांमध्ये चालण्याची शर्यत, mini football, tennis ball cricket, badminton, बुद्धिबळ, basketball, Zumba, tug of war, लगोरी, लंगडी, दोरी उडी मारणे, लिंबू शर्यत या खेळांचे आयोजन करून amravatidso@gmail.com या मेलवर अहवाल सादर करावा व fitindia@government.in या ईमेलवर नॅशनल स्पोर्ट्स डे या नावाने फिट इंडिया या पोर्टलवर कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ अपलोड करावे. सदर उपक्रमात भाग घेण्याकरिता श्रीमती त्रिवेणी बांते, क्रीडा अधिकारी यांच्याशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. तसेच क्रीडा दिनानिमित्त जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय, संस्था, मंडळे यांनी आपल्या स्तरावर विविध उपक्रमाचं आयोजन करावं व त्याबाबतचा अहवाल या कार्यक्रमात सादर करावा, असे आवाहन गणेश जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी AMRAVATI यांनी केलंय.
आयुक्त क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय AMRAVATI यांच्या संयुक्त विद्यमाने 29 ऑगस्ट मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस म्हणून राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात येतो. या निमित्ताने AMRAVATI जिल्ह्यामध्ये 29 ऑगस्ट 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये कॅरम, मॅरेथॉन, बुद्धिबळ, त्याचबरोबर म्युझिकल चेअर अशा विविध खेळ स्पर्धाचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने घेण्यात येणार आहे. या कालावधीत हॉकीच्या स्पर्धासुद्धा घेण्यात येतील आणि जे खेळाडू विनर होतील त्यांना जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामधून रोख पारितोषिक देण्यात येईल. त्याचबरोबर सर्टिफिकेटचं वितरणसुद्धा खेळाडूंना जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने देण्यात येईल. ज्या खेळाडूंनी मागच्या एक वर्षामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला अशा सर्व खेळाडूंचा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात येईल. करिता गावातील सर्व नागरिक खेळाडूंना मी नम्र विनंती करतो की या उपक्रमामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
Bureau report, RCN news.